सोनई येथील हॉटेल धनश्री येथे हॉटेल चालकास गंभीर मारहाण करून सुमारे 27,000 रुपयाची लूट करणाऱ्या आरोपींपैकी एका आरोपीस अटक करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आलंय. याबाबत अधिक माहिती अशी की नेवासा तालुक्यातील सोनई येथील हॉटेल धनश्री येथे फिर्यादी लक्ष्मण जगदाळे हे हॉटेलवर काम करत असताना आरोपी दुचाकीवर आले व बळजबरी करून हॉटेलच्या गल्ल्यातील सुमारे 27,000 रुपये घेऊन गेले. धारदार चाकू व कट्टीच्या सहाय्याने जगदाळे यांच्या पोटावर, बरगडी व गळ्याजवळ वार करून त्यांना गंभीर जखमी करण्यात आले. या घटनेबाबत सोनई पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी या प्रकरणाची दखल घेत तपासाबाबत सूचना दिल्या आहेत. या प्रकरणी चौकशी करत असताना आरोपी सौरभ हा घोडेगाव रोड चंदा परिसरात असल्याची गुप्त माहिती पोलीस पथकाला मिळाली होती. त्याप्रमाणे पोलीस पथकाने सापळा रचून सदर आरोपीस अटक केली आहे. आरोपीने गुन्ह्याची कबुली देऊन गुन्ह्यातील इतर पाच आरोपींची देखील नावे सांगितली आहे. या प्रकरणी सोनई पोलीस स्टेशन तपास करीत असून सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेकडून करण्यात आली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी प्रवीण गायकवाड, सोनई.
मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.